नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांनी सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार व भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, एन पाटील, प्रभारी उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या समवेत सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी विदेशी मद्य विक्री, अवैध हातभट्टी निर्मिती, विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण त्र्याऐंशी गुन्हे नोंद करण्यात आले असून चौऱ्याऐंशी जणांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत चोवीस हजार पंच्याहत्तर लिटर रसायन, सोळाशे सव्वीस लिटर हातभट्टी दारू, तीनशे त्र्याण्णव लिटर देशी मद्य, एकशे एकोणनव्वद लिटर बनावट देशी मद्य, तीनशे अडुसष्ट लिटर विदेशी मद्य, एकोणीसशे एकोणनव्वद लिटर परराज्यातील विदेशी मद्य, सतरा हजार बनावट बुचे, ऐंशी लिटर बियर, सहाशे पंचवीस लिटर ताडी, तीन चारचाकी वाहने, सात दुचाकी वाहनांसह एकूण एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या विभागाकडून पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत निरीक्षक पंढरपूर विभाग या कार्यालयाने सांगोला तालुक्यातील निजामपूर येथे कारवाई करून तीनशे शेहेचाळीस लिटर बनावट विदेशी मद्य, बनावट बुचे, बनावट लेबले आदींसह एकूण पाच लाख तीन हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. निरीक्षक ब विभाग सोलापूर कार्यालयाने सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात कारवाई करून अवैध परराज्यातील गोवा बनावटीचे पाचशे साठ लिटर मद्य, एक दुचाकी वाहन असा एकूण नऊ लाख वीस हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. निरीक्षक भरारी पथक क्रमांक एक कार्यालयाने मोहोळ तालुक्यातील मौजे आष्टी येथे कारवाई करून एकशे एकोणनव्वद लिटर बनावट देशी मद्यासह एकूण चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. या विभागाकडून या कालावधीत अवैध मद्य विक्री करणारे आणि मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या एकूण आठ ढाब्यांवर गुन्हे नोंदवण्यात आले असून चोवीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. अशा प्रकारची धडक कारवाई पुढेही अशाच प्रकारे चालू राहणार असून आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर या विभागाकडून विशेष पथके नेमण्यात आली आहेत.